नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, अशा प्रकारचे कामं करू नका. जे काही होमगार्डची ड्युटी आहे, होमगार्डची ड्युटी तुम्हाला मिळालेली आहे, त्यामध्ये पगारसुद्धा चांगला आहे आणि अशा प्रकारचे कामं जर तुम्ही केले तर तुम्हाला या ठिकाणी निलंबनसुद्धा तुमचं या ठिकाणी होऊ शकते आणि तुम्हाला ड्युटी या ठिकाणी मिळणार नाही आहे. तर या ठिकाणी प्रयत्न काय झालेला आहे, तर जे काही होमगार्डची ड्युटी त्या ठिकाणी परीक्षा केंद्रावर लागली होती, तर त्या ठिकाणचे जे काही होमगार्ड्स आहेत त्या होमगार्ड्सने जे काही विद्यार्थी आहे, जो काही विद्यार्थी आहे त्याच्या नात्यातला असेल किंवा संबंधातला असेल, तर त्याला त्या ठिकाणी कॉफी पुरवण्याचा त्या ठिकाणी चिटिंग करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि ते निदर्शनास आलेलं असल्याकारणामुळे त्यांच्यावरसुद्धा कारवाई या ठिकाणी झालेली आहे. तर जे काही होमगार्ड्स आहेत तर अशा प्रकारचे जे काही कृत्य आहेत हे कृत्य तुम्ही करू नये. आणि यामध्ये आपला जे काही होमगार्ड्स आहेत त्यांचं नावसुद्धा या बातमीमध्ये आलेलं आहे. त्या कारणामुळे समाजामध्ये सुद्धा आपलं नाव थोडं डॅमेज होऊ शकतं. ठीक आहे, तुमचं म्हणणं असेल की बाबा आम्हाला जास्त पगार नाही आहे वगैरे, हे सर्व गोष्टी असतील, काही हरकत नाही, परंतु होमगार्डची ड्युटीसुद्धा एक चांगली ड्युटी आहे. कर्तव्य होमगार्डचं महत्त्वाचं आहे आणि या ठिकाणी पोलिसांना सपोर्ट करण्यासाठी तुमची त्या ठिकाणी ड्युटी लागते आणि अशा प्रकारचे जर कृत्य तुम्ही केले तर त्या ठिकाणी तुमचं निलंबनसुद्धा होऊ शकते आणि तुम्हाला या ठिकाणी समाजामध्ये तुमची थोडीशी बदनामीसुद्धा होऊ शकते. यामध्ये नावसुद्धा यांनी दिलेलं आहे, तुम्ही बातमी वाचून घ्या. बघा या ठिकाणी काय झालेलं आहे, तर तळोदा शहरातील 12वी परीक्षा केंद्रावरचा प्रकार आहे. इंग्रजीचा पेपर होता 13 फेब्रुवारीला. तर या ठिकाणी 12 तारखेला पेपर होता इंग्रजीचा, तर त्या ठिकाणी 13 तारखेची ही न्यूज आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या बातम्यासुद्धा पेपरमध्ये येतात. जर तुम्ही अशा प्रकारचे कृत्य जर केले तर तुमचं नावसुद्धा यामध्ये येऊ शकतं. यामध्ये तुमचं नावसुद्धा त्यांनी दिलेलं आहे, या ठिकाणी नावसुद्धा आहे जे काही होमगार्ड्स आहेत त्यांचं, आणि नेमका काय प्रकार झालेला आहे हे सुद्धा या बातमीमध्ये सांगितलेलं आहे. ही अपडेट देण्यामागचा उद्देश फक्त एवढाच आहे की ज्या होमगार्डची ड्युटी लागलेली आहे, ज्या ठिकाणी ड्युटी असेल, आता तर तुम्हाला शाळा महाविद्यालयामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या ड्युट्या लागू शकतात, तर अशा प्रकारचे कृत्य होमगार्ड्सकडून नाही व्हायला पाहिजे, यासाठी ही अपडेट आहे. तुम्ही बातमी वाचू शकता. ओके, धन्यवाद, thank you.